नमस्कार, आपण आहोत तेलंगणामध्ये. तेलंगणाच्या या सुंदर अशा नदीच्या किनारी जी भीमा आणि कृष्णाचा संगम या ठिकाणी झालेला आहे, त्या दोन्ही नदीच्या किनारी आपण आहोत. या ठिकाणी एका बोटीतून आपण प्रवास करत आहोत. आपण जात आहोत कुरवापूरला, ज्या ठिकाणी दत्त भक्त या ठिकाणी जमलेले आहेत. गोव्याहून हे दत्त भक्त सगळे आलेले आहेत आणि आपल्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही घोषणा अर्थात हा जप घेऊन हे गोव्यातून भाविक भक्त आज दाखल झालेले आहेत. 2 दिवस या ठिकाणी ते श्रद्धेने उपासना करणार आहेत आणि आपल्या आवडत्या दत्त या देवाला ते नवस फेडणार आहेत, नवस बोलणार आहेत. या नावेतून प्रवास करून आपण त्या ठिकाणी जेव्हा जाणार आहोत, ती जी बाउंड्री आहे ती कर्नाटक राज्याची बाउंड्री आहे आणि ही इकडची जिथे माझा आवाज आपण ऐकत आहोत प्रेक्षक मित्र हो, ही तेलंगणा स्टेटची बाउंड्री आहे. आता तेलंगणा आणि कर्नाटक असं समीकरण असलेलं हे श्रद्धेय असं कुरवापूर या ठिकाणी आहे. अनेक भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आपण गोव्यातला एक भाविक आपल्यासोबत आहे. दादा, कुठून आलात?
आपण मडगावहून आलोय गोव्यात.
हा हा किती वर्ष तुम्ही इथे आहेत?
15 वर्ष झाले मला.
कंटिन्यू येत आहे?
कंटिन्यू येत आहेत.
काय सांगाल हा देव
हा जो स्थान आहे ना, एकदम पवित्र आहे आणि आपण भरपूर श्रद्धा केलेली आहे इकडे. श्रद्धा ठेवूनच इकडे येतो, कामं होऊन जात आहेत आपले.
नक्कीच. काय अनुभव काय इथे आल्यानंतर कसं वाटतं?
एकदम मस्त, एकदम. आपण जो नेहमीचा जो आपण काय म्हणतात रुटीन काम जे आहे ना ते सोडून एक आव्हान तिकडे निवांत आपण हा इकडे येऊन जप तप हा हे करू शकतो आपण.
आनंद. किती दिवस तुम्ही इथे असणार आहात?
3 दिवस.
3 दिवस. हे भाविक भक्त मडगावहून आलेले आहेत. काही महिला भाविक भक्त आपल्या सोबत आहेत. आपल्या सोबत एक महिला भक्त आहे, आपण त्यांना विचारू. कुठून आलात तुम्ही?
बेतून आलो.
अच्छा, कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
मस्त वाटतं.
किती वर्ष येत आहेत?
नाही, मी फर्स्ट टाइम येईल.
Hello.
मला काय माहित नाहीये, पण खूप छान वाटतं.
या ठिकाणी दुसऱ्या एक मॅडम आहेत. मॅडम, किती वर्ष येत आहेत तुम्ही?
आम्ही आता सलग हे चौथं वर्ष आहे आणि चौथ्या वर्षात आता म्हणजे पहिली 2 वर्ष आम्ही यायचे प्रयत्न करत होते. एक 3 वर्ष झाले आता आम्ही कंटिन्यू येत आहे.
ज्येष्ठ भाविक आहेत. काकी, कसं वाटतं इथं आल्यानंतर?
छान वाटतं. मी पहिल्यांदाच आले आहे आणि मस्त वाटतं.
रात्रीचे 9 वाजले आहेत, बोटीतून प्रवास करतायत, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
भीती आहे का?
नाही, सगळं देवावर सोडून.
नक्कीच. बाकी मॅडम, कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
छान छान, एकदम छान. आपल्या माहेरी आल्यासारखं वाटतं.
होय होय. खर तर भाविक भक्त श्रद्धेने रात्रीचे तब्बल 9:15 होत आहेत. 9:15 वाजता ही जी बोट आहे ही जवळजवळ 22 ते 25 प्रवासी या बोटीत आहेत.
माझ्यासोबत माझे सहप्रवासी जे आज माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतायत, हे सगळं व्हिज्युअल पोहोचवतायत, ते Satyarth Maharashtraचे व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परब सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपल्यासोबत वालावलकर काका आहेत जे सेवानिवृत्त झाले आहेत गोव्यातून. वालावलकर काका, कसं वाटतं इकडे आल्यानंतर?
ते आता नदीकडे येता येता मन समाधान झालेलं आहे. देवाच्या दर्शनासाठी कुरवपूर स्वामींच्या दर्शनासाठी जाताना मन अत्यंत आनंदित झालेलं आहे.
जोरात बोला.
आणि उद्यापासून आम्ही भक्तिमय वातावरणात इथे मनोभावे देवाची प्रार्थना करणार आहोत. आणि यांनी ऐकल्याप्रमाणे ते पागी सर आणि पूजा मॅडम यांनी मला इकडे घेऊन आल्याबद्दल त्यांचा आभारी आहे.
पागी साहेब.
आणि मी पहिलीच ही माझी व्हिजिट आहे.
नक्कीच. आपल्यासोबत अनेक वर्ष इथे येणारे पागी सर आहेत. लालजी पागी हे सामाजिक आणि इतर क्षेत्रात खूप मोठं वलय आहे. एक सेवावृत्ती त्यांच्याकडे आहे. पागी साहेब, गेली अनेक वर्ष तुम्ही येत आहेत, कसं वाटतं इथे आल्यानंतर?
आलं ते खरं प्रसन्न वाटतं. वर्षाचा आपलं सगळा इथलं
गोव्यातल्या भाविक भक्तांना काय सांगाल इथं आल्यानंतर?
वर्षातून किमान एकदा तरी यावं आणि भक्तिमय वातावरण रमून जावं असं वाटतं.
नक्कीच वर्षातून एकदा तरी यावं कुरवापूरला आणि भक्तिमय वातावरणात आपण रमून जावं. छोटा भाविक सुद्धा इथे आहे. तुझं नाव काय? What's your name? हा, रियांश त्याचं नाव आहे. तो सुद्धा आलेला आहे. आपण त्याच्यासोबत गप्पा करूया. तो तुर्तास इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह, कुरवापूर, तेलंगणा, कर्नाटका.